समोरच्यांनी काय दिलं देवळात वाजवायची घंटा दिली का आपलं कामच एक नंबर आहे फक्त तुम्ही उभे राहा लोकसभेसारखा दानका नका रे देऊ नका देऊ लय वांगाळ वाटतं आमचं फार पांढरं झालं तर मी काळ करतो म्हणून काळ दिसतंय पण फार पांढरे झाले आता किती दिवस दम तरी किती दिवस धरायचं बरं तिथं पण काय राहिलं फार गेलं नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आपलं कामच एक नंबर आहे फक्त तुम्ही राहा लोकसभेसारखा दानका नका रे देऊ लय वांगाळ वाटतं एवढं काम करून बेमीच्या देठापासून ओढतोय सांगतोय घाम येतोय तरी राव सांगतोय पटून देतोय समोरच्यांनी काय दिलं देवळात वाजवायची घंटा दिली का काय मला तर काही कळतच नाही अर्थात तुम्ही मतदार राजा आहे पुन्हा म्हणतील अजित पवारनी आंबेगावला जाऊन दम दिला दम दिला दम नाही दिला विनंती करतो हात जोडून <laughs> त्याच्यामध्ये आता इथून पुढे शेतकरी पण मला म्हणतात दादा आमच्याकडे बिबटे झालेत आमच्याकडे दादा रात्री विंचू काटे साप अडचण येते घरचे कारभारीन म्हणते कशाला रात्री जात आहे परंतु रात्री वीज येते तीन दिवस आणि रात्री दिवसा येते तीन दिवस आता आम्ही ठरवलंय ही वीज माफी तुम्हाला केली वीज माफी केली आता इथनं पुढं सहा ते आठ महिन्यात आम्ही तुम्हाला दिवसा वीज देणार आमचा सूर्य उगवला तुमची मोटर चालू सूर्य मावळला बटन बंद करून घरी जायचं बायका पोरात गप्पा मारत बसायचं बिबट्या नाही ठिबट्या नाही पण तुम्ही म्हणाल कसं काय मी इतके दिवस काय झोपा काढल्यास का तुम्ही म्हणतं म्हणजे तुम्ही मला म्हणाल तसं नाही आता नवी टेक्नॉलॉजी आली सोलरवर सोलर पॅनल असतात ते उन्हात तापले की मोटर सुरू होती आता ढगाळ वातावरण आहे माझ्याकडं पण मोटार आहे मी ती ढगाळ वातावरणात माझी पाचशे मोटार तीनचं पाणी मारती आणि तीनशे मोटार दोनचं पाणी मारती परंतु पावसाळ्यात सहसा आपल्याला पाणी लागतच नाही आणि काही खर्च नाही काही नाही आता नवीन पॅनल आता गोडाऊन असतात नाही गोडाऊन नाही पण अशी गोडाऊन असतात आता साखर कारखान्यावर पण तुमच्या आमदार साहेबांना विचारा तिथल्या वर गोडाऊनवर पॅनल टाकायला आम्ही परवानगी दिलेली आहे आणि नऊ हजार मेगावॉट वीज सोलरवर करायला आम्ही टेंडर काढून काम सुरू केलंय तीस टक्के अनुदान केंद्र सरकार देणार त्याच्यातून आम्हाला एवढी वीज उपलब्ध होणार आहे ती आम्ही शेतकऱ्यांना देणार आहे शेतकऱ्यांना सांगण्याला आता दिवसा पाहिजे ना घे दिवसा आता चांगलं पिक कर आता चांगली शेतीवाडी कर आता चांगला भाजीपाला पिकव आता चांगल्या फळबागा घे ह्या पद्धतीनं आमचं काम चाललं आहे तुम्ही काळजी करू नका आम्ही कामाची माणसं आहोत ती आम्हाला शिव्या देतात ती बिनकामाची त्याच्यामुळे ती शिव्या देत बसते भावनिक होऊ नका नाहीतर आता तुम्ही आम्हाला दिलीपरावांना कधीतरी संधी दिली पाहिजे आमचं फार पांढरं झालं आता मी काळं करतो म्हणून काळं दिसतंय पण फार पांढरे झाले आता किती दिवस दम तरी किती दिवस धरायचं बरं तिथं पण काय राहिलं फार गेलं मग जुने फोटो बघतो आयला किती चांगलं होते केस आपले कालच आता जुन्नरला मला दाखवलं दादा नव्वदशे पांढरं इथं बसलं का पांढरू नाही गेला कालच त्याने मला फोटो दाखवून गमतीचा भाग जाऊ द्या आपण एका परिवारातलं महाराष्ट्र आपला परिवार आहे त्याच्यानंतर पुणे जिल्हा आपला परिवार आहे आम्ही पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या सा। संस्था चांगल्या चालवतो पी डी सी सी बँक आज राज्यात नंबर एकची बँक आहे का नाही आहे ती आम्ही बारकाईनं दिलीपराव लक्ष देतात म्हणून आपले सगळे कारखाने आपल्या हाताब्यातले चांगले आहेत की नाही आहे आपल्या बँका चांगल्या आहेत की नाही तुम्ही बघा तुमची बँक बघा माझी बारामतीची बँक बघा आपलं काम चोख आहे हे समोरचे निव्वळ दिशाभूल करणारे आहेत म्हणून आमची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता दिलीपरावनी सांगितलेलं आहे आता इथं प्रांताध्यक्ष बसलेत राष्ट्रवादीचे ते कुणाकुणाला तिकीट देणारे आम्हालाच माहीत नाही त्यांच्याकडे अर्ज ते बघतील हा आंबेगाव मध किती अर्ज आले चार आलेत का मग ते मुलाखती घेणार आमच्या कोण सुनील तटकरे आणि मग ठरवणार कुणाला तिकीट द्यायचं अर खरच आहे ते प्रांताध्यक्ष आहे लोकसभेचं तिकीट माझ्या हातात आहे मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे गमतीचा मागचा द्या या व्हिडिओ बद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशा ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका